यानंतर बातमी नवी मुंबईमधून समोर येते. नवी मुंबईमध्ये 6 बांगलादेशींना अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. नवी मुंबईमध्ये 6 बांगलादेशी अटकेत आहेत. यामध्ये 2 महिला आणि 4 पुरुष घुसखोरांचा समावेश आहे. 6 बांगलादेशींना अटक करण्यामध्ये पोलिसांना यश आलेले आहे. त्याच्यामध्ये 4 पुरुषांचा आणि 2 महिलांचा समावेश आहे. नवी मुंबईमध्ये 6 बांगलादेशींना अटक करण्यात आलेली आहे. 2 महिला आणि 4 पुरुष घुसखोरांचा यामध्ये समावेश आहे. नवी मुंबई गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या वतीने या 6 बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कविता, अधिकचा तपशील.
जान्हवी, नक्कीच नवी मुंबई गुन्हे शाखेच्या वतीने अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या वतीने जे आहे 6 बांगलादेशींना जे आहे ताब्यात घेण्यात आलेलं आहे. एक महिला जी आहे ती सानपाडा, तर दुसरी महिला जी आहे ती उलवे आणि त्या उलव्यामध्येच 4 पुरुष देखील ज्या बांगलादेशी आहेत हे आढळून आले होते.
जी
त्यांना नवी मुंबई पोलिसांनी जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे आणि यामध्ये 2 महिला ज्या आहेत या घरकाम करायच्या आणि एक जो पुरुष आहे तो जो ओला ड्रायव्हर होता आणि 3 जे आहेत ते बांधकाम व्यावसायिकाच्या साईटवरती जे आहे ते मजुरीचे काम करत होते. अशी धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आली होती. नवी मुंबई पोलिसांनी या कारवाईचा बडगा उचललेला आहे आणि या सहा जणांना बांगलादेशींना जे आहे ते नवी मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि यापुढे देखील अधिक तपास जे आहे नवी मुंबई पोलिसांतर्फे करण्यात येताना आपल्याला पाहायला येतोय.
अगदीच धन्यवाद कविता दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.